जनरल मोटर्स कामगारांच्या पत्नींनी कामगार मंत्र्यांची भेट घेतली आणि आपल्या पतीची नोकरी हुंदाई मोटार्समध्ये कायम राहावी असे भाऊबीजेची ओवाळणी म्हणून देण्याचे साकडे घातले. जनरल मोटर्स कामगारांच्या पत्नीने आज सांगली येथील कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या घरी जाऊन कामगार मंत्र्यांना आपल्या पतीचा जॉब अर्थात नोकरी नव्याने येणाऱ्या हुंदाई मोटार्स कंपनीमध्ये आहे तशी कायम राहावी अशी भाऊबीजेची ओवाळणी करून मागणी केली आहे. यावेळी कामगार मंत्र्यांनी पैशाच्या रूपात जनरल मोटर्सच्या कामगारांच्या पत्नींना ओवाळणी दिली, परंतु ती कामगारांच्या पत्नीने नाकारली आणि आमच्या पतीचा रोजगार नव्याने येणाऱ्या हुंदाई मोटार्स कंपनीमध्ये आहे तशी राहावी हीच ओवाळणी द्या असा आग्रह धरला आणि कामगार मंत्र्यांनी ओवाळणी म्हणून दिलेले पैसे नाकारले. कामगार मंत्र्यांच्या घरी आज मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त होता.
सगळे आणि एक आशा घेऊन आम्ही इथं 8:30 वाजता आलेलो आहोत. सगळे वेगवेगळ्या म्हणजे जिल्ह्यामधनं सगळे वेगवेगळ्या ठिकाणांहून आम्ही आले आहोत इथं. परंतु इथं आल्यानंतर 8:30पासून तर आम्हाला आत जायची म्हणजे त्यांना भेटण्याची परमिशन मिळाली नाही. आत्तापर्यंत आम्ही बाहेर थांबले होते. आत्ता आम्हाला आत बोलवून घेतलं होतं. तर 150 लोक आम्ही इथं आले होते. पण आत गेल्यानंतर फक्त दोन म्हणजे तीन मुली म्हणजे तीन स्त्रियांना, दोन बायांना आणि एक दोन लेडीज, दोन लेडीज आणि दोन जेंट्सना आत घेऊन गेले होते. परंतु गेल्यानंतर त्यांनी पहिलाच शब्द सांगितलं की भावनिक होऊन काही गोष्टी सांगू नका, जे आहे ते सांगा. तर जे सांगायला गेले म्हणजे त्या लोकांचं बी त्यांनी असं म्हटले की आम्ही सगळं वाचलेलं आहो, आम्ही सगळं ऐकून घेतलेलं आहो, आम्ही करू, फक्त आश्वासन दिलं. आणि आम्ही आमच्या जे आम्ही जे आमच्या ओवाळण्याच्या प्लेटमध्ये त्यांनी 1000 रुपये ठेवले. सर, आम्हाला एवढं सांगायचं आहे की आम्ही बहिणी म्हणून तुमच्याकडे आले होते, बहिणी म्हणून आम्ही तुम्हाला आमच्या म्हणजे आमच्या मिस्टरांना काम द्या म्हणून सांगायला आले होते. आमच्या ताटामधली भाकरी तुम्ही हिसकावून घेतली आहे. फक्त आम्हाला एवढं सांगायचं की आमची भाकरी आम्हाला परत द्या, आम्हाला आमचं.
मी राजेंद्र पाटील, जनरल मोटर्समध्ये 14 वर्ष झालं कार्यरत होतो कामावरती, परमनंट जॉबवरती. तिथं 1000 कुटुंब, 1000 कामगार परमनंट सेवावरती काम करत होते. जनरल मोटर्स आणि युनियनमध्ये 2017मध्ये एक वेतन करार झालेला आहे. त्या वेतन करारामध्ये एक क्लॉज बाइंडिंग झालेला आहे की येणारी कंपनी जनरल मोटर्स दुसऱ्या कुठल्या कंपनीला विकली गेली, हस्तांतरण झालं, विलिनीकरण झालं तर या सर्व कामगारांच्या सेवा क्षेत्राचे रोजगार ट्रान्सफर होतील. तो सुद्धा कंपनी आणि राज्य सरकार आज सुद्धा तो क्लॉज पाळत नाहीत. त्यानंतर कंपनीनं क्लोजर लोकांना VRS देऊन घरी पाठवायचे या दृष्टीने पहिला क्लोजर अर्ज टाकला होता. तो क्लोजर अर्ज वळसे पाटील साहेबांनी चालवला. वळसे पाटील साहेबांनी तो क्लोजर अर्ज सर्व कामगारांच्या बाजूने दिला, निर्णय दिला आणि क्लोजरला परवानगी दिली नाही. तो क्लोजर अर्ज इंडस्ट्री कोर्टामध्ये 2 वर्षानंतर कंपनीने चालवला, पण तो कायद्यामध्ये बसत नाही म्हणून दुसरा क्लोजर अर्ज कंपनीने 27 जून 2023 रोजी राज्य सरकारकडे पाठवला. आपले कामगार मंत्री साहेब सुरेश खाडे साहेबांच्याकडे तो अर्ज केला होता. त्या अर्जाला आम्हाला 5 जुलैला हिअरिंगसाठी सह्याद्री अतिथीगृहावरती बोलवण्यात आलं. संघटना म्हणून आम्ही सर्व प्रतिनिधी तिथं गेलो होतो. प्रतिनिधी मिटिंग झाल्यानंतर मिटिंगमध्ये आम्ही 450 पानाचा क्लोजर अर्ज होता. तो 450 पानाचा क्लोजर अर्ज होते. आमचं म्हणणं मांडायला आम्ही 10 दिवसाची मुदत मागितली होती. नैसर्गिक न्यायतत्वानुसार ती मुदत दिली गेली पाहिजे होती. युनियन आणि संघटना रेकग्नाइज संघटना असल्यामुळे त्यांना ती युनियन दिली पाहिजे. पण ही क्लोजर अर्ज 60 दिवसापर्यंत चालू शकतो आणि 60 दिवसापर्यंत नंतर निर्णय देऊ शकतो. पण साहेबांनी आणि कामगार सचिव यांनी 2 तासामध्येच हा क्लोजर अर्ज कंपनीच्या बाजूने अप्रूव्ह केला किंवा कंपनीला क्लोजिंगसाठी परवानगी दिली. त्यालासुद्धा आम्ही हायकोर्टामध्ये चॅलेंज केलेला आहे. पहिला क्लोजर अर्ज टाकला त्यावेळेस कंपनीनं VRS scheme लावण्यात आली. VRS स्कीममध्ये लोक जात नाहीत म्हणून कंपनीनं सर्व 1000 कामगारांना बेकायदेशीर काढून टाकलं. ते इंडस्ट्री कोर्टामध्ये आम्ही ती केस दाखल केली. 5 जानेवारी 2022 रोजी ती ऑर्डर आमच्या बाजूने झाली. सर्व कामगारांना 50% पगार देण्यात यावे. त्या ऑर्डरला कंपनीनं हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केले. पण हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा ती ऑर्डर आमच्या बाजूने कायमस्वरूपी ठेवलेले आहे. सर्व लोकांना 50% पगार देण्यात यावे तोपर्यंत 100% या केसचा निर्णय लागत नाही तोपर्यंत. इंडस्ट्री कोर्टाची क्लोजरची ऑर्डर आणि साहेबांनी केलेली क्लोजरची ऑर्डर आम्ही हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे. त्याच्यावर अजून निर्णय येणं अपेक्षित आहे. पण यामुळं सर्व 1000 कामगार आपल्या महाराष्ट्र राज्यातून 1000 कामगार तिथं काम करतात, कायमस्वरूपी काम करत होते. गेले 45 दिवसापासून उपोषणाला तळेगाव MIDCमध्ये बसलेले आहेत. कामगार विभाग आणि कामगार राज्य सरकारने आजपर्यंत दखल घेतलेली नाही. आमची मुख्य मागणी हीच आहे, नवीन येणारी हुंडाई कंपनीमध्ये आमच्या सर्व लोकांची जॉब ॲज it is transfer झाले पाहिजेत आणि कायद्यानुसार ते होतात. 100च्या आतमध्ये जर ज्या आस्थापनेमध्ये कामगार काम करत असतील तिथं परवानगी घ्यायची गरज नाही. पण आता 300चा पण तो GR अजून पास झाला नाही. पण आमचे 1000 कामगार तिथं काम करत होते. कामगारांच्यावरती घराचं कर्ज आहे. काही लोकांचे घरांचे हप्ते थकल्यामुळं घरावरती जप्ती आलेला आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे की साहेबांच्याच पालकमंत्री म्हणून साहेबांच्या मतदारसंघातले 150 कामगार तिथं काम करत आहेत. म्हणून त्यांच्या पत्नी, त्यांची फॅमिली साहेबांना ओवाळण्यासाठी इथं आलेले आहेत. साहेबांना मुख्य मागणी हीच करणार आहे, आम्ही छोटी बहीण या नात्याने मोठ्या भावांना आम्ही ओवाळण्यासाठी इथं आलेलो आहे. गेले 3 वर्षापासून आम्ही दिवाळी सण साजरा केला नाही, कारण की कंपनीने पगार थकीत केले होते. त्यामुळे आमच्या घरात गोडधोडसुद्धा झाले नाही, मुलांचे शिक्षणसुद्धा अपुरे राहिलेले आहेत, इंग्लिश मिडियमला फीसुद्धा भरू शकत नाही, अशी अवस्था आहे. तरी साहेब, आम्ही पालकमंत्री म्हणून तुम्ही आमच्याकडे सर्व कामगारांच्याकडे लक्ष द्यावे आणि येणाऱ्या नवीन हुंडाई कंपनीमध्ये आम्हाला रुजू करून घेण्यात यावं, ही ओवाळणीची तुम्ही आम्हाला भेट द्यावी, ही विनंती करण्यासाठी मतदारसंघातली काही कामगार व त्यांच्या कुटुंब इथं त्यांना विनंती करण्यासाठी आलेले आहेत.
मावळ परिसर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.